सांगतो त्याच्याकडे लक्ष द्या. मला विणायचंय, मला उगाच कशाला डोकी लावता? जी तुमच्याकडे आहेत का? नाही म्हणतोय. अरे बापरे, खरं मग तेच बोलतोय, तुम्ही डोकं का लावता? गेम असतात ते आम्ही ठरवतो, आदेश बांदेकर ठरवत नाही, ते आम्ही क्रिएट करतो. हा, आपण काय करणार आहोत मी सांगतो. काही धक्का करायचा नाही, एकमेकीला धक्का लावायचा नाही, काही नाही, एकदम सावकाश खेळायचंय. एका वेळी एक मात्र धागा उचलायचा, एक मात्र एका वेळी एकच. मी सगळ्यांवर नजर ठेवणार आहे. कुठल्याही तुम्ही कुठलंही ऊल उचलू शकता, खाली पाडू नका. माझ्याकडे लक्ष द्या, ऊलकडे लक्ष देऊन फायदा नाही. जेव्हा ती ऊल उचलाल, एका वेळी एक उचलायची, ते अशी आणि अशी मूछ लावून घ्यायची स्वतःला. जी सगळ्यात जास्त मूछ असेल जाड, ते आम्ही ठरवणार या गेममध्ये कोणाकोणाला घ्यायचं. हा, कलर कुठला नाही, ब्लॅक आणि निळा आहे, तो मूछ दिसली पाहिजे बस. त्याच्यात दिसतात का तुम्हाला कलर? कुठलाही बोललो ना कन्फ्युज होऊ नका. एका वेळी एकच धागा उचलायचा, जास्त उचल एक काढून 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 टाकायचा. ओके, एका वेळी, आणि तो निघतो. Single single. Okay, भरपूर आहेत हे बघा. ओके, येस, मी जातोय, मी तिकडे जातोय. ओके, हा गेम कुठेच तुम्हाला बघायला मिळणार नाही. हा गेम ज्या दिवशी, ऐका सगळ्यांनी जरा इकडे इकडे लक्ष द्या महिलांनी, हा गेम आम्ही कुठे क्रिएट केला मी सांगतो. ज्या दिवशी बदलापूरला एक वाईट गोष्ट घडली आमच्या एका छोट्या चिमुकली बरोबर, त्यावेळेस गेम मधून काय संदेश देता येईल आपल्याला, तर महिलांना आता खरंच पुरुषांची जागा घ्यायला लागेल. आणि पुरुष कसा म्हटला जातो, पुरुष मर्द मराठा कसा वाटतो, ज्याला मूछ असते. तर आमच्या नारी शक्तीमध्ये जर पुरुषाची मूछ आली आणि ती तावात चालली तर कुठल्या दुसऱ्या पुरुषाची हिंमत होणार नाही तिच्याकडे वाग. बाकीच्यांनी टाळ्या वाजवा जरा. एका वेळी एकच आहे, एका वेळी एकच आहे. आमचं लक्ष आहे सगळ्यांचं, एका वेळी एकच आहे आमच्यावर. काही करू नका, खाली पाडायचं पण नाही असती. बाकीच्यांनी टाळ्या वाजवा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती Ganpati Bappa Mangalmurti, Ganpati Bappa Mangalmurti, लालबागच्या राजाचा, अलिबागच्या राजाचा, हे अलिबागच्या राजाचा, अलिबागच्या राजाचा. Ten nine eight seven six five four three two one stop.
त्यांनी चिटिंग केली.
कोणी एकदम घेतलं होत्या? कोणी कोणी बोललंय? त्यांनी ऑब्जेक्शन कोणी कोणी घेतलंय ते सांगा. एक, दोन, तीन. काही तुम्ही जास्त जास्त घेतल्या होत्या नाही? मी माहिती नव्हतं सगळ्यांना, गेम माहिती होता ना? ओके ओके, तुम्ही इमानदारीत गेम मधून आउट होतात. त्या माझी चूक त्यांनी मान्य केली. आपण या ताईला नाराज नको करूया, एक गिफ्ट त्यातलं आपण देऊया. कोणी झालेलं नाही, सगळे पाठीवा पुरुष थोडे. तुमच्यापैकी ब्युटी पार्लर कोण आहे का? कोण आहे? नाही, तुमच्यातली नाही चालणार, यांच्यातली या. कारण की जजमेंट आपण काय करतो, आपण आपला निर्णय नाही ठेवत. तुम्हाला जजमेंट असेल की जास्त जाडे मूछ कोणाची आहेत, त्या पहिल्या मला यातल्या तिघी जणी सांगा. सांगतो तुम्हाला. हा, एक, दोन. आयुष्वर, आयुष्वर, एक, दोन, वेळ. ओके, थांबा जरा. आणखीन कोण आहे जो एक तुमच्यातून येऊन यांनी सांगितलेलं ओपिनियन मला मान्य नाही आहे, पण मी गृहीत धरतोय. आणखीन कोण येईल? या, हा या, तुमचं ओपिनियन पण घेऊया. आपण कुठेही घाई करायची नाहीये. सगळ्यात जास्त एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर काढायचे. पहिला नंबर सांगा कोण? जाड, white. Okay, second, okay, third, third. एक कोणतरी या. नाही तुमच्यातलं नाही, तुमच्यातलं येऊ द्या आता. का जजमेंट आपण सगळीकडून घेतोय, पब्लिक मधून घेतली दोन. ताई या, शिंदे ताई ना, शिंदे, चल Kotian. Okay, white, second, yellow, okay, third, ओके, आता मी सांगतो, त्यांनी जवळपास बरोबर निवडल्या होत्या. फर्स्ट नंबर या इथे, सेकंड नंबर इथे या, थर्ड नंबरसाठी कन्फ्युजन शिकार आहे इथे. एक, दोन आणि तीन, या तीन मध्ये आहे कॉम्पिटिशन. तुम्ही तिघे इकडे या. किती झाल्या या? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आता तुम्ही लोकांनी जज करा, मी या काढल्या. त्यांच्यात नंबर आपल्याला द्यायचे नाही, पण आपण ठरवले म्हणून या सगळ्यांच्या बघा झाड असं सगळं करायचंय. तुम्ही मर्द मराठा आहात आता. ओके, चला बघून ठेवा कशा करतात त्या. यातल्या तीन निवडायच्यात आपल्याला फायनलिस्ट, आणि जज तुम्ही सगळ्यात. Okay, one two three start करतोय. सुरू. कोणी या पहिलं? एक एक तीन उभे राहा. दुसरी या. अरे बापरे, हा हा या. तिसरी. हा हा हा, या चौथी, चौथी या लवकर. अरे लवकर लवकर लवकर, घाबरलो. चार या. अरे बापरे, अलिबागचा रस्ता अशाच उभ्या राहा. तुम्हाला सगळ्यात चाल कोणाची आवडली? कोणाची पहिली कोणाची आवडली? मला आवडलेली चाल सांगतो. एक, दोन आणि तीन. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. फायनलिस्ट इथे उभ्या राहा. काढून द्या, काढून द्या, तिथे ठेवा, काढून ठेवा ताई. इथे इथे या, तुम्ही तिथे काढून द्या. ज्या तीन फायनलिस्ट आहेत त्यांचं नावं घ्या. त्यांच्या गाड पण मोठी होता आणि चांगल्या त्यांनी रॅम्प वॉक पण केला. या तिघींची नाव.
या फायनल पैठणीसाठी गेल्या त्यांना पैठणी मिळणारच आहे. आपण एक नंबरची दोन नंबरची पैठणी काढत नाही आहोत, समजलं? दहा त्यातल्या पाच आता देते. या दोघी या गेम मधून हारल्या होत्या, पण त्यांना आपण नाराज करत नाहीये, त्यांच्यासाठी गिफ्ट आहे. कसं आहे, दोघी जणी या. या दोघींचा चांगला उखाणा असेल तिला बक्षीस मिळेल. ओके, उखाणा ये पाहिजे, सगळ्या बाबतीत लागते. ओके,
पैठणी घालायची मला फार हौस. पै दीपकरावांचं नाव घेते.
यांचं
हात जोडून वंदन करते अलिबागच्या राजाला, हात जोडून वंदन करते अलिबागच्या राजाला, राजेश रावांचं नाव घेते पैठणीच्या या खेळाला.
ताईंना बक्षीस द्या त्यातलं जरा तुमच्यातलं पैकी कोणी तरी सांग. पुढे या लवकर. आम्ही कोणाला नाराज करत नाही. आमच्याकडे काय की हृदय मोठं आहे, प्रत्येकाला काहीतरी मिळालंच पाहिजे. ताई इकडे काय म्हणते, काही नाही, उभं राहायचं. माझी बायकोचे नाव घेते ना तसं घ्यायचं. हा, चालले होते कोकण रेल्वेने, मी रत्नागिरीचं ना, चालले होते कोकण रेल्वेने, बोगद्यात बसले हदरे. चालले होते कोकण रेल्वेने, बोगद्यात बसले हदरे, आमचे बाई हे भलते घाबरे. हा, तुमच्या डोक्यात आहे तर माझ्या डोक्यात नाही. ओके, द्या त्यांना. या जिंकला, जोरदार टाळ्या झाला पाहिजे. तिथे तिथे बघा, तिथे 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 बघा. पुढे मला काय म्हणायचंय, असं नका घेऊ फोटो, कारण इथे सगळं मंडळ बसल्याने हे आलं पाहिजे ना. इकडून इथून इथं सॉंग, इकडून समोर. क्या बात, क्या बात, ओ क्या बात, पुढच्या क्या बात, जोरदार टाळ्या. या ये जेव्हा आहे यातल्या कोण दोन निवडायचे आपण, तुम्ही सांगा. हा, पोपटी म्हणजे कोण?
गुलाबी ब्लाऊज आणि ऑरेंज. या दोघे पुढे. जोरदार टाळ्या. पब्लिक मधून का निवडतो? कारण त्या दोन्हीकडून बघतायत. जोरदार टाळ्या. ज्यांना पैठणी मिळालेल्या आहेत मूछ काढा, माझ्याकडे द्या आणि तुमची नावं लिहा. आणि तुम्ही मूछ द्या आता. आणि तुम्ही उखाणा घ्यायचा आहे, जी उखाणा घेईल तिला बक्षीस आहे. ओके, आम्ही कोणाला नाराज करणार नाही, प्रत्येकीला बक्षीस देण्याचं काम आमचं आहे. या पुढे, इथे या. उखाणा घ्या, हे घ्या.
हिरवीगार झाडे नदीच्या काठी, विनायकरांचं नाव घेते आज पैठणी. हिरवीगार झाडे नदीच्या काठी, विनायकरांचं नाव घेते आज पैठणीच्या दिवशी.
वा वा, छान. तुमचं या.
बाबांनी दिला हुंडा, मामाने केला कन्यादान, आत्यांनी केले ओर आणि इतरांनी केला आहेर. संतोषरावांचे नाव घेते, प्रेमाने सोडले माहेर.
आता सासरच्यांचा नाच करते असं नाही ना? ओके, मला या ताईंचा उखाणा खूप आवडला. सेकंड, बरोबर ना? कोण येते? या.